नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे मंजिरी आता स्वयंपाक करत असतानाच निखिल धावतच येतो आणि आपल्या ताईला म्हणू लागतो, अगं ताई तुला माहिती आज काय घडलं ते? तेव्हा मंजिरी विचारू लागते, काय झालं निखिल, अरे एवढा का घाबरलाय तू? तेव्हा लगेच निखिल म्हणू लागतो, अगं ताई माझ्या मित्राची बाईक चोरीला गेली होती, तेव्हा मी पोलीस स्टेशनला गेलो होतो. मी तिथे काय पाहिलं माहिती आहे ताई? आता पोलीस स्टेशनमध्ये जयने कसं गुलामासारखं रायाला कामाला लावलेलं असतं हे सगळं काही आता निखिल मंजिरीला सांगू लागतो. तेव्हा लगेच आता मंजिरीला तर धक्काच बसतो, काय हा जय रायाशी असा वागतोय? तेव्हा लगेच निखिल म्हणू लागतो, हो ना गं, रायाभाऊ सगळं काही प्रेमाने भाऊ भाऊ म्हणून करतोय आणि तो जय अगदी गुलामासारखा वागवतोय रायाभाऊला, पण मला त्याची परिस्थिती बघवत नाहीये गं. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, हा राया पण ना त्या जयचं एवढं का ऐकतो मला ना तेच कळत नाही. जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही आणि तो जय कधीही सुधारणार नाही हे रायाला का समजत नाहीये, मी बघतेच. असे म्हणून आता मंजिरी लगेच इथे डंकीला फोन लावते. तेव्हा डंकी फोन उचलतो. त्याच वेळेस मंजिरी विचारू लागते, अरे डंकी राया कुठे? तेव्हा डंकी म्हणू लागतो, रायाभाऊ इथे नाहीये. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो मला माहिती आहे तो घरी नाहीये, पण कुठे आहे तो, काल कुठे होता? पोलीस स्टेशनमध्येच होता ना? तेव्हा लगेच डंकी म्हणू लागतो, हो तो पोलीस स्टेशनमध्ये जयची वाट बघत थांबला होता, पण त्यानंतर तो घरीच नाही आला. तेव्हा लगेच मंजिरी लगेच फोन बंद करताच निखिल विचारू लागतो, अगं ताई काय झालंय, काही कळालं का रायाभाऊबद्दल? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, कळालं ना, पोलीस स्टेशनमध्येच असेल राया, तू नको काळजी करू, मी बघून येते. असे म्हणून मंजिरी आता पटकन गॅस बंद करते आणि धावतच इकडे पोलीस स्टेशनला निघालेली असते. तर इथे आता डंकी आता धावतच पोलीस स्टेशनला येतो. तर रायाभाऊ तिथेच पोलीस स्टेशनच्या दरवाजाजवळ बाहेर झोपलेला असतो. आजूबाजूला आता सगळे लोक ये जा करत असतात. राया तिथेच दरवाजात झोपलेला असतो. त्याच वेळेस डंकी त्याला उठवणार, तेच लगेच जय पाठीमागनं येतो आणि डंकीला थांबवतो आणि म्हणू लागतो, ए थांब थांब मी उठवतो. आता लगेच जोरात इथे रायाला थापड मारत जय म्हणू लागतो, ए राया अरे कुत्र्यासारखं असं रस्त्यात का झोपलाय तू, अरे सगळे लोक ये जा करतात ना. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, ते भावा तुझी वाट बघत थांबलो होतो ना मी, म्हणून रात्रीचा डोळा लागून गेला. तेव्हा जय म्हणू लागतो, तुझ्या आयुष्यात ना वाट बघायचंच लिहिलेलं आहे राया, चल आता काय काय केलं तू, इथे थांबून नुसत्या झोपाच काढल्या का? तेव्हा लगेच आता येणारे जाणारे लोक जयचं अभिनंदन करत असतात. जय लगेच आता सगळ्या लोकांना पेढे वाटत असतो. त्याच वेळेस तो डंकीलाही म्हणू लागतो, डंकी हे घे, माझं प्रमोशन झालंय, पेढा खा, तोंड गोड कर. आता लगेच राया म्हणू लागतो, ए भाऊ अरे सगळ्यांना प्रेमाने पेढे देतोय, मग तुझ्या या भावाला बी दे की एक पेढा प्रेमाने.
आता लगेच राया हात समोर करतो. त्याच वेळेस जय आतमध्ये निघून जातो. तेव्हा लगेच डंकी म्हणू लागतो, राया भाऊ अरे काय करतोय तू? तेव्हा राया म्हणू लागतो, तो ना घाई गडबडीत आतमध्ये गेला ना, त्याने ऐकलं नसेल बहुतेक, तसं त्याच्या मनात काही बी नाहीये असे म्हणून राया लगेच आता जयच्या पाठोपाठ इकडे आतमध्ये येतो. तर आतमध्ये येताच आता जय सगळ्या लोकांना पेढे वाटत असतो आणि म्हणू लागतो, तोंड गोड करा, माझं प्रमोशन झालं, एवढा आनंदाचा दिवस आहे की नाही, चला चला तोंड गोड करा. तेव्हा लगेच आता राया जयचा हात पकडतो आणि म्हणू लागतो, ए भावा समद्यासनी पेढे वाटतोय, या भावाला बी प्रेमाने एक पेढा दे की. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, हो का, तुला पेढा हवाय, पेढा खायचा आहे तुला, बरं देतो. आता राया पुन्हा हात पुढे करतो. तेव्हा जय लगेच बॉक्समधनं एक पेढा करतो आणि रायाच्या हातावरती धरतो आणि चुरगाळून त्याचा भुगा खाली सांडून देतो. तेव्हा लगेच आता राया मात्र इथे जयकडे बघू लागतो. त्याच वेळेस जय म्हणू लागते, राया तुला मी पेढा देऊ? अरे पेढा काय, माझ्या हातची माती खाण्याची, धूळ खाण्याची सुद्धा लायकी नाही, माझ्या बुटाची धूळ खाण्याची लायकी नाही आणि तू माझ्याकडे पेढा मागतोय. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, अरे भावा असं नको ना करू रे, मला तुझ्या हातनं प्रेमाने काय बी जरी दिलं ना तरी हा राया खायला तयार आहे. तेव्हा जय म्हणू लागतो, खरंच काही दिलं तरी खाशील? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हो प्रेमाने तू काहीही दे, दगड माती जरी दिली तरी हा राया आनंदाने खाईल. तेव्हा जय म्हणू लागतो, ठीक आहे मग मी बघतोच, आता तू मी प्रेमाने देऊन बघतो तू खातो की नाही ते मलाही बघायचंय. आता लगेच जय आजूबाजूला माती दगड काही दिसतंय का शोधू लागतो. त्याच वेळेस आता तो आपले बुटं आता खाली असे जमिनीला घासू लागतो आणि जमिनीची माती काढत असतो. त्याच वेळेस डंकीला मात्र खूपच राग येतो. तेव्हा डंकी आता रायाभाऊला खुणावू लागतो, खाऊ नको म्हणून. पण मात्र राया इकडे भावाच्या प्रेमात पूर्ण वेडाच झालेला असतो. तेव्हा जय लगेच आपल्या बुटांची ती माती खालची गोळा करतो आणि आपल्या हातावरती धरतो आणि म्हणू लागतो, राया हे घे, मी प्रेमाने तुला ही माती देतोय, खाऊन दाखव बरं. राया लगेच ती माती खायला जाणार तेच मंजिरी येते आणि पटकन जयचा हात बाजूला ढकलते. आता जयच्या हातावर असणारी माती लगेच रायाच्या अंगावर आणि जयच्या डोळ्यातही उडते. तेव्हा लगेच आता रायाला ठसका जातो. त्याच वेळेस मंजिरी आपल्या पर्समधनं पाण्याची बॉटल काढते आणि रायाच्या हातात हिसकावून देते आणि म्हणू लागते, हे राया जा बाहेर, गुळणा कर जा पटकन. आता लगेच राया तिथनं बाहेर निघून जात असताना जय ओरडू लागतो, अरे तुला प्रेमाची माती खायची होती ना? तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, जय जो माणूस स्वतः माती करतो ना त्याचीच माती होत असते. अरे असं कसं वागू शकतो रे तू रायाबरोबर, तू भाऊ आहे ना, अरे तो प्रेमाने तुझं मन जिंकण्यासाठी हे सगळं करतोय आणि तू तू एवढं निर्दयी वागतोय त्याच्याशी. अरे तुम्ही दोघं रक्ताच्या नात्याचे भाऊ आहात ना, एकाच आईने जन्म दिलाय ना तुम्हाला, मग असं कोणी भावाशी वागतं का? अरे तू एखाद्या जनावराशी असं वागणार नाही असं रायाशी वागतोय. तेव्हा लगेच जय आता मंजिरीवरती ओरडतो आणि मग ते, मंजिरी बाद झाला तुझा इमोशनल ड्रामा, काय सारखं सारखं तेच तेच तेच, त्याला कुणी माझ्याशी एवढं चांगलं वागायला लावलं, मी सांगितलं का? अरे बाबा माझ्याशी चांगलं वाग असं म्हटलंय का मी? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे जय तू जरी नसेल म्हणाला ना तरी तू विचार कर, जो राया तुझ्याशी एवढा वाईट वागत होता, जेव्हापासनं त्याला समजलंय की तू त्याचा भाऊ आहे तेव्हापासून ते समज सोडून तो तुझ्याशी प्रेमाने वागतोय ना, मग तुला त्याच्याशी नीट वागता येत नाही? तेव्हा जय म्हणू लागते, ए मंजिरी बाद झाला, कटकट करू नको. हे बघ, त्याला माझ्याशी चांगलं वाग किंवा वाईट वाग हे मी सांगितलं नाही. मुळात म्हणजे ना मला त्याच्याशी कसंच वागायचं नाही आहे, वाईटही वागायचं नाही, चांगलंही वागायचं नाही, कारण मला त्याच्याशी कुठलाही संबंध ठेवायचाच नाही आहे. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, जय अरे एखाद्या माणसाबरोबर तू असं वागू शकत नाही आणि तू एखाद्या जनावरासारखं तुझ्या भावाबरोबर वागतोय, तुला लाज वाटत नाही? तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, मिस फायर अगं नको बोलू असे तो बाहेरनं म्हणत असतो. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, जय तू कधीही सुधारणार नाही एवढं मात्र मला समजलं या. तेव्हा जय म्हणू लागतो, समजलं ना मंजिरी, मग हा घे, हा पेढा घे, तोंड गोड कर, घे पेढा. अगं माझ्या हातनं पाच पुड्या खाल्ल्याय तू आजपर्यंत, मग एवढा पेढा खाऊन तोंड गोड कर. तेव्हा मंजिरी मात्र रागानेच जयकडे बघू लागते. त्याच वेळेस जय म्हणू लागतो, मंजिरी अगं यात विष नाही आहे, आता मी तुला मारणार नाही, घे घे, संकोच बाळगू नको. मंजिरी मात्र रागातच तिथनं निघून जाते. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, अगं मंजिरी तुला मारणार नाही मी, तुला मारण्याचा प्लॅन कॅन्सल झालाय मंजिरी. पण मात्र रागातच मंजिरी इकडे रायाकडे येते. राया मात्र खाली मान घालून तिथेच उभा असतो. तेव्हा लगेच मंजिरी आता डंकीकडे बघू लागते आणि राया म्हणून डंकीवरतीच ओरडत असते, कारण ती रायावरती रागवलेली असते ना, ती रायाशी बोलत नाही. तेव्हा ती डंकीवरती ओरडत असते, अरे स्वतःला काही कळत नाही का, दुसरा आपला एवढा अपमान करतोय, कुठपर्यंत आपण अपमान सहन करणार आहोत? तेव्हा लगेच आता इथे राया डंकीला सॉरी म्हणू लागतो, माझ्यामुळे तुला ओरडा भेटतोय ना. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे जो माणूस कधीही बदलू शकत नाही त्याला सुधारण्यात काय उपयोग? तो जय प्रत्येक पावलावरती तुझा एवढा अपमान करतोय, तुला दिसत नाही का? कुठपर्यंत अपमान सहन करणार आहे तू? असे आता मंजिरी खूप काही ओरडत बोलत असते. तेव्हा लगेच आता पाठीमागनं राया मंजिरीला हात लावतो आणि म्हणू लागतो, मिस फायर मला माहिती आहे गं तुला राग आलाय, पण कसं आहे ना मिस फायर, तुला माहिती आहे जय माझा भाऊ आहे गं आणि तो प्रेमाने एक दिवस माझा भाऊ म्हणून नक्की स्वीकार करेल. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया हा सगळा तुझा भ्रम आहे, जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही आणि जयची खोड कधीही बदलणार नाही आहे. अरे एक माणूस एका माणसाबरोबर असं वागणार नाही असं तो तुझ्याशी वागतोय आणि तो कसला आलाय रे तुझा भाऊ? राया तुला दिसत नाही आहे का? अरे अजून किती अपमान सहन करणार आहे हे सांगून ठेव तू मला. हे बघ माझ्या मित्राचा असाच झालेला अपमान मी नाही बघू शकत. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, मिस फायर हे बघ तू स्वतःला त्रास करून घेऊ नको, मी माझ्या भावासाठी काय पण करायला तयार आहे, त्याच्यासाठी मी माझा जीवही देऊ शकतो. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, बाद झालं राया, तू असं काहीही करणार नाही आणि आता जयच्या पुढे पुढे करणं बंद कर. अरे का समजत नाही आहे तुला, तो तुझ्याशी जनावरासारखा वागतोय, तो तुझा कधीही स्वीकार करणार नाही आणि मला आता हे बघवत नाही या, तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघ मिस फायर, तुला जर हे बघवत नसेल तर तू नको बघू, पण मी माझ्या भावासाठी हे समद करणार. अगं त्याच्या आयुष्यात आज एवढा आनंदाचा दिवस आलाय, त्याचं प्रमोशन झालंय मिस फायर, त्यामुळे मी ठरवलंय आज मी त्याची जंगी मिरवणूक काढणार गावातनं, ते पण मी माझ्या खांद्यावरती. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, हो का, खुर्च्या पुसून झाल्या, बुटं साफ करून झाली असेल ना, आता सगळं काही झालंय, आता तेवढंच राहिलंय ना. अरे राया, जर तुला काही प्रॉब्लेम नसेल तर मी येतच नाही आता मिरवणुकीला, तुला जे काही करायचं नाही ते कर, असे म्हणून आता मंजिरी रागातच तिथनं निघून जाते. तेव्हा राया जोरजोरात आता ओरडत मंजिरीला थांबवत असतो आणि मग लागतो, मिस फायर अगं तुला राग आला का, मला तसं नव्हतं म्हणायचं, तुला यायचंय तर तू ये मिरवणुकीला, हे बघ मिस फायर ऐक माझं. पण मात्र मंजिरी काही न ऐकता तिथनं निघून जाते. तर इकडे थोड्याच वेळात आता राया आणि डंकी दोघेही आता बैलगाडी तयार करत असतात. सुंदर अशी बैलगाडी छान अशा पद्धतीने सजवलेली असते, सगळीकडे फुलांच्या माळा लावलेल्या असतात. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, डंक्या तुला माहिती आहे आज माझ्या भाई भावाच्या आयुष्यात खूप आनंदाचा दिवस आहे, त्यामुळे आज ना मी त्याला स्वतः माझ्या खांद्यावरती घेऊन सगळ्या गावात मिरवणार आहे, सगळ्या लोकांना बोलावून आणा. तेव्हा डंकी म्हणू लागतो, अरे रायभाऊ हे समद करायची काय गरज आहे, आपण गावातनं दोन धट्टे कट्टे बैल घेऊन येऊया की. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही हं, अजिबात नाही डंक्या, तुला माहिती आहे आजपर्यंत माझ्या भावासाठी मी काय बी करू शकलो नाही रे, तो लहानपणापासून अनाथामध्ये वाढलाय, अनाथ आहे तो, त्याला कधीही आई बापाचं भावाचं प्रेम नाही मिळालं आणि हे समद कुणामुळे झालंय डंक्या तुला माहिती आहे, हे समद माझ्यामुळे झाले, त्यामुळे आज वेळ आली, त्यामुळे आज मी माझ्या भावाच्या या आनंदाच्या दिवशी त्याला स्वतःच्या खांद्यावरती मिरवणार आहे. त्यामुळे डंक्या तुला सांगून ठेवतो, गावातले सगळे बैल आज गायब कर, एकही बैल दिसता कामा नये, आज मिरवणूक माझ्या खांद्यावरतीच निघणार. आता मात्र डंकीला खूप मोठा प्रश्न पडलेला असतो. तर आता इकडे जय मात्र विठुरायाच्या मंदिरात येतो. मंदिरात येताच तो हवालदार कदमला म्हणू लागतो, मिरवणुकीत काही गडबड तर होणार नाही ना? तेव्हा कदम आता ततमम करत असतो. त्याच वेळेस जय म्हणू लागतो, ए कदम, जर मिरवणुकीत काही गडबड झाली तर बैलाच्या जागेवरती तुला उभं करेल ना. तेव्हा कदम मात्र घाबरतो. त्याच वेळेस आता जय विठुरायासमोर हात जोडतो आणि म्हणू लागतो, ए विठुराया, आजपर्यंत जे मनात नव्हतं ना तेही तुम्हाला मिळवून दिलं, त्यामुळे आजपासून जे मनात आहे ना ते सगळं काही मिळवून द्या. तेव्हा गुरुजी म्हणू लागतात, मिळणार जय साहेब, अहो देवाचा आशीर्वाद पाठीशी असल्यानंतर सगळं काही तुमच्या मनातलं पूर्ण होणार आहे. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, हो ना, होईल ना पूर्ण गुरुजी, बरं झालं. त्याच वेळेस गुरुजी आता जयला फेटा बांधतात. आता मात्र जय मानाने इथे मिरवणुकीसाठी तयार झालेला असतो. त्याच वेळेस राया आता बैलगाडी सजवून इकडे मंदिरासमोर घेऊन येतो आणि जोरजोरात जयला आवाज देऊ लागतो, अरे भावा चल की पटकन, समधी तयारी झाली, हे बघ ढोल ताशावाले आले, सगळे लोक जमा झाले, चल पटकन मिरवणुकीला सुरुवात करायची. तेव्हा जय हसू लागतो आणि मला लागतो, ए राया आलोच मी, असे म्हणून आता जय मंदिरातनं खाली येतो आणि मला लागतो, ए राया कसली आली तयारी, बैलगाडी आणली मिरवणुकीला, पण बैल कुठे? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, अरे भावा बैलांची काय गरज आहे, हा तुझा मर्दासारखा भाऊ आहे की, हा तुला आज तुझ्या या आनंदाच्या क्षणी स्वतःच्या खांद्यावरती अख्ख्या गावात मिरवणूक काढणार आहे तुझी. आता मात्र जयला तर खूपच आनंद होतो. तेव्हा जय मनाशीच म्हणू लागतो, अरे बापरे, आत्ताच देवाला मनातलं मागितलं ते कसं झालंय, देव माझी इच्छा लगेच ऐकली आणि पूर्ण केली. देवाकडे मागितला एक डोळा आणि देवाने दिले दोन डोळे, अशी गंमत झाली. अरे बापरे, आनंदाचा बोनसच मिळालाय मला, बरं झालं विठुराया लगेच माझी इच्छा पूर्ण केली, असे म्हणून जय आता खूप खुश झालेला असतो. त्याच वेळेस आता राया म्हणू लागतो, खरंच भावा हा तुझा भाऊ आज तुला स्वतःच्या खांद्यावरती घेऊन मिरवणार. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, हो खरंच राया, पण तुला एक सांगू राया, अरे बैल कधी चप्पल घालतो का? तेव्हा राया म्हणू लागतो नाही. मग जय म्हणू लागतो, अरे मग तू का चप्पल घातली, काढ की चप्पल. तेव्हा राया म्हणू लागतो, हो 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 चालेल मी काढतोय चप्पल. आता मात्र डंकी म्हणू लागतो, राया भाऊ काय करतोय तू? त्याच वेळेस आता जय लगेच पटकन बैलगाडीत जाऊन उभी राहतो. तेव्हा लगेच राया म्हणू लागते, हे भावा करायची का मग मिरवणूक सुरू? तेव्हा जय म्हणू लागतो, पण राया तुला जमेल ना, नाहीतर आधीच सांगून ठेव. तेव्हा लगेच आता इथे राया म्हणू लागतो, नाही नाही भावा तुझ्यासाठी मी काय बी करू शकतो, तुझ्यासाठी जीव ओवाळून टाकू शकतो. तेव्हा लगेच आता राया स्वतःच्या खांद्यावरती ती बैलगाडीचं जू घेतो आणि ओढू लागतो. जय मात्र खूपच हसत असतो. आता मिरवणूक वाजत गाजत निघालेली असते. तर इकडे आता निखिल धावतच मंजिरीकडे येतो आणि मंजिरीला म्हणू लागतो, ताई ताई बघ गावात काय चाललंय ते. त्यावर आता मंजिरी निखिलला म्हणू लागते, काय झालं निखिल, आता कशी रायाने आपल्या खांद्यावरती जयची मिरवणूक काढली हे सगळं काही आता निखिल मंजिरीला सांगू लागतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे बघ निखिल मला हे सगळं माहिती आहे, राया कधीही कुणाचं ऐकत नाही, त्यामुळे मी काय आता त्याला सोडवायला किंवा त्याला समजवायला येणार नाही आहे. तेव्हा निखिल म्हणू लागतो, ताई असं काय करते, अगं आपल्यालाच रायाभाऊला समजावं लागेल आणि थांबवावं लागेल हे सगळं. अगं अख्ख्या गावात तो जय त्याला कुत्र्यासारखं नाही अगदीच निर्दयीपणाने वागवतोय, अगं गुलामासारखं वागवतोय गं त्याला. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे बघ मी रायाला कितीही सांगितलं तरी तो राया त्याच्या मनासारखंच वागतोय, त्यामुळे आता मला त्या सगळ्यामध्ये पडायचं नाही आणि मी त्या मिरवणुकीकडे येणारसुद्धा नाही, असे मंजिरीने आता ठामपणे निखिलला सांगितलेले असते. निखिल मात्र टेन्शनमध्ये आलेला असतो. आता मात्र रायाभाऊचं काय होणार? तर इकडे जय मात्र खूपच खुश आता मिरवणुकीतून निघालेला असतो. सगळे लोक आता नाचत गात असतात, जयवरती गुलाल उधळत असतात. त्याच वेळेस काही बायका आता जयचं औक्षण करतात. तेव्हा लगेच राया मात्र पाठीमागे मान वळवून आता कसं औक्षण करतात, आपल्या भावाचा कसा मान सन्मान होतो हे सगळे काही वळून बघत असतो. तेव्हा लगेच आता इथे जय म्हणू लागते, ए बैला अरे चल ना पटपट. त्याच वेळेस राया म्हणू लागतो काय? त्याच वेळेस जय म्हणू लागतो सॉरी आज चुकून ते बैलगाडीत बसलोय ना, मग बैलच येणार ना तोंडात. तेव्हा राया म्हणू लागतो जाऊ दे जाऊ दे, चुकून होत असतं, हे काय मी निघतोयच. तेव्हा जय मनाशीच म्हणू लागतो अरे राया आता बघच तुला असं गावभर हिंडवतो ना. त्याच वेळेस आता आजूबाजूचे लोक काही गप्पा मारत असतात. जयला आता त्यांच्या गप्पा ऐकू येतात. तेव्हा ते लोक म्हणत असतात खरंच रायाभाऊ किती चांगला माणूस आहे ना, आजपर्यंत या जय घोरपडेचा शत्रू होता तो, पण आजपास जेव्हा त्याला समजलंय की हा जय त्याचा भाऊ आहे तेव्हापासून त्याच्यासाठी जीव द्यायला तयार झालाय आपला रायाभाऊ. खरंच आपला रायाभाऊ खूप महान आहे, तो काही करू शकतो, त्याच्या सारखं माणूस शोधूनही सापडणार नाही. जयला मात्र खूपच राग येतो. तेव्हा जय मनाशीच म्हणू लागतो म्हणजे इथे मिरवणूक माझी निघाली, माझा कौतुक सोहळा चालू आहे आणि लोक याचं गुणगान गात आहे. राया आता तू हे जे काय केले ना ते तुला आता भारी पडणार आहे. आता बघ तुला अख्ख्या गावात गल्ली गल्लीत असं फिरवतो ना का तुझे खांदे हे भार झेलण्याच्या लायकीचेच राहिले नाही पाहिजे. आता मात्र लगेच जय म्हणू लागतोय ए राया थांब, इकडे चल, चौकीकडे चल. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो अरे भावा पण आपल्याला गावात जायचं आहे ना, तिकडे सत्कार करायचा आहे ना. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो अरे कसं आहे सगळीकडे लोक माझं अभिनंदन करताय, कौतुक करताय, पण सुरुवात तर माझ्या पोलीस स्टेशनमधनंच झाली ना. कसं आहे मुळापासनं सुरुवात करायला पाहिजे, तिथे काम करूनच मला आज हे प्रमोशन मिळाले ना. त्यामुळे माझं म्हणणं आहे की आधी तिथे जावं, तिथलं दर्शन घ्यावं, हो की नाही. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो ठीक आहे भाऊ, तुझं म्हणणं जसं तसं, चला रे चौकीमध्ये चला. असे म्हणून वाजवत गाजवतच आता इकडे राया ओढतच जयला घेऊन चौकीत आलेला असतो. तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल इथे आता जयने आपले सहकारी जे असतात हवालदार वगैरे सगळ्यांना बैलगाडीत बसवलेलं असतं. तेव्हा लगेच आता रायाचे खांदे मात्र एवढा भार पेलवत नसतात, राया मात्र डगमगायला लागतो. त्याच वेळेस जय म्हणू लागतो अरे राया काय झालं, तू तुझ्या भावाचा भार पेलू शकत नाही, अरे हरलास तू, तू तुझ्या भावाचा भार पेलू शकत नाही, तुझ्यात एवढीसुद्धा ताकद नाही आहे, भावासाठी तू एवढं करू शकत नाही. त्याच वेळेस आता मंजिरी येते आणि पटकन दुसऱ्या बाजूने ती जू पकडते आणि म्हणू लागते एक मित्र आपल्या मित्राच्या मदतीला नेहमीच धावून येतो. आता मात्र राया आणि मंजिरी दोघेही विठुरायाचा जयघोष करतात आणि लगेच ती बैलगाडी ओढू लागतात. जय मात्र त्या दोघांकडेही एकटक बघू लागतो. तर मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.